मित्रांनो, गणेशोत्सव 2025साठी जे चाकरमानी आपले मुंबईहून गावाक येणार आहेत, त्यांच्यासाठी यावर्षी सरकारने दोन मोठी स्कीम ओपन केल्या नव्हती. पहिली म्हणजे मुंबई ते कोकण सागरी रो रो सेवा आणि दुसरी म्हणजे कोकण रेल्वेची रो रो सेवा. त्याच्यामध्ये कोकण रेल्वेची रो रो सेवाचो प्लान पूर्ण फसलेलो असा, कारण आपल्या कोलाडमध्ये चढून वेर्णामध्ये उतराचा लागत होता आणि तो प्रवासच खूप त्रासदायक होतो. प्लस माणसा पण कमी त्यामधून ट्रॅव्हल करणार होती, गाड्यांची पण संख्या कमी होती, प्लस तिकिटाचा खर्च देखील जास्त होतो. पण दुसरी जी सेवा होती सागरी रो रो सेवा, त्याच्याबद्दल तर शंकाच होती सगळ्यांका, कारण आपल्या सिंधुदुर्गामध्ये बंदरांचा तेवढा इन्फ्रास्ट्रक्चर तेवढा डेव्हलप नाही आहे. त्याच्यामुळे सगळ्यांकाच प्रश्न होतो की जे रोरो सेवेचे बोटी असतले, जे गाडी अधिक माणसा ही घेऊन पूर्ण कोकणात येणार, त्यांच्यासाठी जे अत्याधुनिक जेटी हवे, तर ते या ठिकाणी आपल्याकडे अवेलेबल नव्हते. त्यामुळे सर्वांनाच शंका होती की यंदा ही सागरी रो रो सेवा चालू होणार की नाही. पण आपले बंदर विकास मंत्री माननीय नितेशजी राणे यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी विजयदुर्ग जेटीवर अत्याधुनिक जी आपली जेटी असणारा, जी रोरो सेवेची बोटी लागणार, तर त्याच्या उभारणीचा काम सुरू असा. आणि त्यांचा टार्गेट असा आहे की यावर्षी म्हणजे गणपतीच्या जवळपास 4-5 दिवस अगोदर या ठिकाणी चाकरमानी येऊक सुरुवात होतली आणि त्या दृष्टीने युद्ध पातळीवर या ठिकाणी विजयदुर्ग बंदरावर काम चालू असा. तर या व्हिडिओमध्ये आपण या सर्व सागरी रोरो सेवेची माहिती घेणार आहोत. सोबत या ठिकाणी काम कसं चालू आहे ता पण बघणार आहोत. येत्या 15 ऑगस्टला या रोरो सेवेची पहिली चाचणी होणार आहे आणि त्यानंतर मग प्रवासी वाहतूक ती गणपतीच्या आधी सुरू होईल. नमस्कार मंडळी, सुवर्ण कोकण vlog यूट्यूब चॅनलमध्ये मी आशिष नाटळकर तुमचं सगळ्यांचं स्वागत करतोय. आता मी इलय विजयदुर्ग बंदराच्या ठिकाणी. तर इकडे पाठीमागे आपली जी नौसेनेची बोट असा, गुलदार बोट, तर ती या ठिकाणी विजयदुर्ग जेटीवर असा. आणि इकडे जी सागरी रोरो सेवा असा, तर त्याचा जेटी उभारण्याचा काम युद्ध पातळीवर सुरू असा. येत्या काही दिवसामध्ये ही रोरो सेवा सुरू होईल. तर या सर्व रोरो सेवेचे अपडेट आम्ही तुमका देणार आहोत. तर ही सेवा कशी असतली, या कुठून तुम्ही कसे येणार आहात, त्याच्यानंतर तिकीट दर काय असतलो, प्रवासाचो वेळ खर्च किती असतलो आणि त्याचसोबत ह्याचे प्रॉब्लेम्स वगैरे काय असणार, तर हे देखील आपण याची माहिती तुमका देणार आहोत. त्याच्यासाठी हे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. त्याचसोबत चॅनलला नवीन असाल तर आपलं सुवर्ण कोकण vlog यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आपण आता इलाव विजयदुर्ग बंदर इकडे, तर समोर असा विजयदुर्ग किल्लो आणि त्याच्यानंतर इकडून असा ह्यो विजयदुर्ग जेटीकडे म्हणजे बंदराकडे येवचो रस्तो आणि ही पूर्ण सर्व जेटी असा आणि या ठिकाणी सर्व ह्यो रॅम्प असा. आणि इकडे महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ म्हणजे आपली जी नौसेनेची गुलदार बोट, तर ही या ठिकाणी नांगरून ठेवलेली असा. आणि समोर इकडे तुम्ही बघतास तर त्या ठिकाणी काम चालू असा पाईल्स वर्कचा. तर हे जे आपले सर्व जुनी आधीची जी जेटी असत त्या ठिकाणी जे रोरो सेवेचे बोटी असतात तर ते लागू शकत नाही. तर ही जी बोट असतात ती बरोबर या ठिकाणी बंदराक लागली तर याच्यातून माणसं चढ उतरू शकतात. पण जी रोरो सेवेमधून जे आपले वाहना अधिक माणसं ट्रॅव्हल करणार त्यांच्यासाठी एक वेगळं प्लॅटफॉर्म बनवतो लागतं. जसं की आता अलिबागच्या मांडवा जेटीवर असा, तर त्याच तंत्रज्ञानाच्या दृष्टीने या ठिकाणी देखील अत्याधुनिक तंत्रज्ञान वापरून ही जी जेटी असा, जी रोरो सेवेची बोटी लागणार तर ती जेटी या ठिकाणी उभारली जाता. तर त्यासाठीचा पाईल्स वर्क म्हणजे जे पूर्ण आपले स्ट्रक्चरचं फाउंडेशन असणारा, तर त्या फाउंडेशनचा या ठिकाणी काम युद्ध पातळीवर सुरू असा. आज तारीख असा 31 जुलै आणि 27 ऑगस्टला गणपती बाप्पांचं आगमन होणारा. आज 31 जुलै ते साधारण 15 ऑगस्ट म्हणजे 15 दिवसाचा जो पिरियड असा, तर 15 दिवसाच्या आत ही जी पूर्ण जेटी असा ती उभारून कंप्लीट करूची असा. कारण 15 ऑगस्टला आपल्या जो स्वातंत्र्य दिन असा त्यावेळी या ठिकाणी जी रोरो बोटीची टेस्टिंग असा ती होणार आणि त्यासाठी हे जे संपूर्ण जेटीचं स्ट्रक्चर आहे तर त्या पूर्ण करणार आहेत. आणि या जेटीसाठीचा लागणारा पूर्ण सामान असा तर त्या देखील या ठिकाणी येऊक सुरुवात झालेली असा. पाईल वर्क झाल्यानंतर त्या ठिकाणचा जो फाउंडेशन झाल्यानंतर इकडे ती पूर्ण जेटी बनवण्यात येतेली आणि या जेटीवरून इकडून हे सर्व वाहनं इथून तुम्ही तुमचा जो पुढचा प्रवास असतो मग तुम्ही देवगड, कणकवली, वेंगुर्ला, मालवण कोणत्या साईडला जाताला तर त्यासाठी इकडून तुमका पूर्ण रस्तो असा. त्यासाठीचा देखील थोडासा एक्सटेन्शन असा, म्हणजे आता जो छोटो गेट हा तो मोठो करतात, कारण या ठिकाणी जे गाडी वगैरे चाकरमान्यांचे येणार आहेत त्यासाठी पूर्ण प्रॉपर रस्तो हवा. आणि इकडे चालू असा आता पायलिंग वर्क चालू असा, ज्या ठिकाणी रोरो सेवेचे बोटी लागणार आहेत. युद्ध पातळीवर असा काम सुरू असा. आता बघूया 15 ऑगस्टलाच आपल्या नेमका कळात की या ठिकाणी जी बोट असा तर तिची चाचणी सक्सेसफुल झाली की नाही. ती चाचणी सक्सेसफुल झाली तर या ठिकाणी जी रोरो सेवेची बोट असा त्याची वाहतूक गणपतीच्या एक 3-4 दिवस अगोदरपासून सुरुवात होईल. म्हणजे चाकरमान्यांका यावर्षी सागरी रोरो सेवेचो आनंद घेता येणार असा. मित्रांनो, मगाशी आपण त्या जेटीवर होतो तिकडे आणि इकडे चालू असा त्या रॅम्पचा काम. तर या ठिकाणी ह्यो जो रॅम्प असणारा म्हणजे ही जी जेटी असणारा तर ही तत्पुरत्या स्वरूपाची असणारा, कारण मांडवा जेटीसारखी अत्याधुनिक जी जेटी उभी करूक जवळपास 5 ते 6 महिन्यांचो किंवा वर्षभराचो कालावधी लागता, कारण पूर्ण या पाण्यामध्ये आपल्या काम करूचा लागता. तर ही तत्पुरत्या स्वरूपाची म्हणजे जे भाविक जे चाकरमाने आपले गणपतीसाठी येणार आहेत तर ते सागरी रोरो सेवा जी चालू होणार तर त्यासाठी ही तत्पुरती जेटी असणार. त्याच्यासाठीच आता पायलिंग वर्क इकडे सुरू असता. त्याच्यानंतर मग कॉन्क्रीटचे जे प्रेकास्ट मेंबर असतले ते बसवले जातले आहेत. त्याच्यानंतर मग जो संपूर्ण रॅम्प असतो ज्याच्यावरून आपली वाहनं या ठिकाणी त्या बोटीमधून या बंदरावर येतली आहेत तर त्याच्यासाठीचो तो रॅम्प केलो जातलो. तर अशी पूर्ण ही व्यवस्था या ठिकाणी खास चाकरमान्यांसाठी केलेली असा, जे संपूर्ण सागरी रोरो सेवेन या ठिकाणी येतली आहेत. तिकडून मग तुम्ही इल्यानंतर या संपूर्ण रॅम्पवरून, जेटीवरून आपण इकडून जाऊन वरती या ठिकाणी रोड असा आपलो विजयदुर्ग देवगड, त्या रोडने आपण जाऊ शकतो. तर असा या पूर्ण स्ट्रक्चर असा तत्पुरत्या स्वरूपाचा स्ट्रक्चर आणि त्यासाठीची संपूर्ण यंत्रणा आता कामाक लागलेली असा. या ठिकाणी सर्व कर्मचारी देखील युद्ध पातळीवर काम त्यांचं सुरू असा युद्ध पातळीवर. मित्रांनो, आता तर आपण ही जी जेटी असा त्याचा काम कसा चालला त्याची माहिती घेतली, जेटी कशी असणार त्याची देखील माहिती घेतली. सगळ्यांका प्रश्न पडलो असतो की कोकण रेल्वेसारखे रोरो सेवेचे दर देखील एकदम हाय असतले, जेणेकरून ही पण सेवा एकदम पूर्ण फ्लॉप जाईल. तर असा काही विषय नाही हा. साधारण या सागरी रोरो सेवेमध्ये दोन बोटींचो समावेश असा. त्यामध्ये पहिली जी बोट असा ती भाऊच्या धक्क्यावरून रत्नागिरीमध्ये येतली आणि दुसरी जी बोट असणार ती भाऊच्या धक्क्यावरून आपल्या विजयदुर्ग बंदरामध्ये येतली. आता याच्यासाठी विजयदुर्ग बंदरच का सिलेक्ट झाला, कारण आपल्या सिंधुदुर्गात मालवण, देवगड, वेंगुर्ला अशी बंदर असत, पण या ठिकाणी विजयदुर्ग बंदराची अशी परिस्थिती आहे तर पूर्ण सुरक्षित असा मानला जाता. म्हणजे पूर्ण जे आपले नेव्हीचे या ठिकाणी बंदर विकासचे जे पूर्ण कर्मचारी असत तर त्यांनी पूर्ण याचा अभ्यास केला आणि इंजिनियर्सनी, आणि त्याच्यामध्ये त्यांना विजयदुर्ग बंदर हा पूर्ण सेफेस्ट वाटला, त्यामुळे त्यांनी या सिलेक्शन केल्याने आणि लगेच या सिलेक्शन झाल्यानंतर कामाक तत्काळ सुरुवात झालेली असा. तर ही जी रोरो सेवा असा तर याची आता दर किती आहेत ते बघूया. सागरी रोरो सेवेन जे प्रवास करणारे चाकरमानी असतात त्यांच्यासाठी या ठिकाणी तीन क्लास असतात. पहिलो म्हणजे जनरल, त्याच्यानंतर अपर डेक आणि तिसरो असा केबिन. तर या ठिकाणी जनरलने जे प्रवास करणार असत तर त्यांचं तिकीट दर असा प्रति व्यक्ती 600 ते 1000 रुपये असणारा. त्यानंतर जे अपर डेकने प्रवास करणार त्यांच्यासाठीचा जो दर असा तो 1500 ते 2000 रुपयाच्या आसपास असतलो. आणि त्यानंतर ज्यांका केबिन हवी असा तर त्यांच्यासाठीचा जो दर असणार तो 2500 रुपये असतलो. त्यानंतर यामधून वाहन देखील आपण आणू शकतो. वाहनांचा जो दर असा तो 1500 ते 2000 रुपये प्रति वाहन असतलो. तर ते वाहनच्या क्लासवर डिपेंड असा, तर याची सगळ्यांनी नोंद घ्यावा. त्याचसोबत या ठिकाणी लागणारा जो वेळ असा मुंबई भाऊचो धक्का ते रत्नागिरी, तर ह्यो प्रवास एकूण 3 ते 3.5 तासामध्ये ही रोरोची बोट असा ती पूर्ण करणार असा. त्यासोबत भाऊचा धक्का ते विजयदुर्ग बंदर या ठिकाणी या बोटी घेऊक जवळपास 4 ते 4.5 तास लागणार आहेत. पण याच्यामध्ये प्रवाशांका एक मात्र अजून थोडं वेळ वाढवूचो लागतलो, तो म्हणजे भाऊच्या धक्क्याकडे येणार, त्याच्यानंतर त्या ठिकाणी सर्व चेकिंग वगैरे करणार, तो जो वेळ असा हे संपूर्ण पूर्ण वेळ पकडून साधारण नाही म्हटलं तरी 6 ते 7 तास प्रवासाचा वेळ पकडून चला. आणि त्यानंतर या ठिकाणी बंदरावर इल्यानंतर इथून जर आपण पूर्ण आपल्या गावाकडे काही प्रवास करणार असो तर तो जो लागणारो पूर्ण 1-1.5 तासाचो तो एक वेळ असा पकडून साधारण 8 ते 9 तासामध्ये जे चाकरमानी असत ते सागरी महामार्गान या ठिकाणी आपल्या कोकणात गणपतीसाठी दाखल होणार आहेत. आता सागरी रोरो सेवेन येऊचा तुमचा तिकीट दर तर आपण बघितले, तर बुकिंग कसा करायचा, तर त्याची जी बुकिंग साईट असतात तर ते आधी 10 ते 12 दिवस आधी ओपन होतली. ज्या दिवशी 15 ऑगस्टला या ठिकाणी सागरी रोरो सेवेची चाचणी पूर्ण होतली त्याच्यानंतर मग ऑनलाईन तिकीट बुकिंग सुरू होईल. त्याच्यानंतर त्या ठिकाणी तुम्ही जी वेबसाईट दिलेली असतात त्यावरून तुम्ही इथं बुकिंग वगैरे करून सागरी महामार्गाने येऊचो पूर्ण प्रवास एन्जॉय करू शकतास. तर आता तर आपल्या 15 ऑगस्टलाच काळात चाचणी यशस्वी होता की नाही. मंडळी, आपण या ठिकाणी काम बघितला जेटीचा, त्याच्यानंतर जे प्रवासाचे दर असत आणि मार्ग कसो असतला तो आपण पूर्ण बघितलो. सगळ्यांकाच एक प्रश्न पडलो असतलो की ह्यो प्रवास सुरक्षित असा की नाही, किंवा जे पूर्ण आपला क्लायमेट असा पावसाचा वगैरे त्याच्यावर काय इफेक्ट पडतलो. तर आता आपण बघू गेला तर मुंबई ते मांडवा तर ही जी रोरो सेवेची बोट असा ती तर वर्षभर चालूच असता. त्याच्यामुळे आता एवढी टेक्नॉलॉजी वाढलेली असा त्यामुळे काहीतरी विचार करूनच ही सागरी रोरो सेवे चालू केल्यानेच असतली. त्यामुळे कदाचित माका वाटता वातावरणाचो तेवढो काय फरक तसो पडायचो नाही, पण तरी पण आपल्या कोकणात कधी पण या ठिकाणी एक्स्ट्रीम कंडिशन्स अशी या वातावरणामध्ये होतात, समुद्रामध्ये होतात, तर त्या ठिकाणी माका वाटतं ती सेवा हॉल्ट केली जाण्याची शक्यता असतली. कारण प्रवाशांच्या जीवाशी कोणच खेळणार नाही. ज्या प्रकारे विमानसेवा, रेल्वे सेवा आपत्कालीन याच्यामध्ये बंद करतात, तशीच ही देखील सेवा जर मुसळधार पाऊस, वादळी वातावरण या प्रकारचे जे काही कंडिशन समुद्रात तयार झाली तर त्यावेळी या सागरी रोरो सेवा बंद केली जाऊ शकतात. तर याची पण आपण नोंद घेऊ हवी. बाकी प्रवास कसो असतो तर तो प्रवास केल्यावर कळत, पण ज्यांनी मांडवा अलिबागला वगैरे त्या रोरो सेवेन प्रवास केल्याने असा त्यांका तर काय प्रॉब्लेमच नसतोला, काहीच विषय नसतोला. तुमका पहिल्यांदा माहितीच असतात म्हणजे की आपले जे आजी आजोबा किंवा पणजोबा असतील तर ते ज्यावेळी मुंबईत वगैरे असायचे तर ते देखील बोटीनंच प्रवास करायचे. पूर्वीच्या काळात अगदी स्वातंत्र्य मिळायच्या आधी देखील आपलं जो कोकण ते मुंबई ह्यो जो प्रवास होतो भाऊच्या धक्क्यावरून ह्यो बोटीनंच व्हायचो आणि खूप सारे चाकरमानी या ठिकाणी यायचे आणि ही जी बंदर असत ती पूर्ण गजबजलेली असायची. त्याच्या समोरचे त्याच्या आजूबाजूची बाजारपेठे असत त्यांका त्यावेळी सोन्याचे दिवस होते. पण ज्यावेळी रामदास बोटीची दुर्घटना झाली आणि त्याच्यामध्ये हजारो लोकांका जलसमाधी मिळाली. त्याच्यानंतर ही सेवा संपूर्ण बंद झाली आणि मग नंतर रस्ते आपले डेव्हलप झाले आणि तेव्हा रस्ते वाहतूक सुरू झाली. त्याच्यानंतर कोकण रेल्वे इली. एक 2-3 वर्षापूर्वी आपल्याकडे चिपी विमानतळ एअरपोर्ट देखील चालू झाला. पण आता यावर्षी 2025मध्ये आपल्या एक अजून एक जो आपला जुनो प्रवास जो आपल्या आजी आजोबांनी अनुभवल्याने होतो तर तो आपल्या एक सागरी मार्गाचो प्रवास एक अनुभवक मिळणार. आता त्याच्यासाठी सगळे चाकरमानी खुश असतले आणि याच्यासाठी स्पेशली आपले जे आमदार असत नितेशजी राणे साहेब, त्यांका खरोखर धन्यवाद देऊ हवा की त्यांनी त्यांच्या दूरदृष्टीतून या संपूर्ण आणि म्हणजे ॲक्च्युली कसो विषय असता की जे आपले संपूर्ण आमदार खासदार जे असतात तर त्यांची एक पूर्ण अशी त्या प्रकारची मेंटॅलिटी लागता की त्यांका पूर्ण विकास करूचो आणि त्या विकासाने जे झपाटलेले मंत्री असतात तर ते आपल्या प्रदेशात खूप अशी प्रगती करतात आणि खूप आपल्या प्रदेशाचा विकास करतात. तशातलेच आपले एक नितेशजी राणे असतात, त्यामुळे ते पूर्ण या गोष्टीवर म्हणजे ही जी आपली जेटी या ठिकाणी म्हणताना सागरी रो रो सेवेच्या प्रत्येक गोष्टीच्या अपडेटवर पूर्ण लक्ष ठेवून असतात, कारण पूर्ण त्यांचं फोकस एकच असा की जी आपली या ठिकाणची बंधारा असतात तर ह्यांका पूर्ण जुने सोन्याचे दिवस या ठिकाणी येऊ हवे आणि याच्यासाठी ते पूर्ण प्रयत्नशील असतच. ज्या ठिकाणाहून आपली गाडी वगैरे येतली आहेत तर त्या ठिकाणीसाठीचा गेटचं रुंदीकरण देखील करतात. तर ह्यो जुनो गेट होतो आणि त्यावेळी इकडून सर्व गाडी यायचे आणि आता तो पूर्ण रुंद करून म्हणजे जे आपले गाडी असतात त्यांना काय प्रॉब्लेम होता नाही जास्त. त्यासोबत त्या ठिकाणी क्रेन वगैरे देखील असत, सामान असा हे पूर्ण जे पाईल्स असतात तर ते या ठिकाणी फाउंडेशनसाठी वापरले जातात, त्याच्यासाठीचं देखील सामान इलेलं असं. आणि अजून जे पूर्ण आपले कॉन्क्रीटचे प्रेकास्ट मेंबर असणार आहेत त्याचसोबत जे प्लाटून्स असणार आहेत तर ते देखील येतले आणि मग त्याच्यानंतर हे पूर्ण जेटी तयार होणार आहे. आता आपण निघालो विजयदुर्ग जेटीवरून आणि समोर असा विजयदुर्ग किल्लो, तर इकडूनच आपल्या जायचं असा. तर इथून देवगडपर्यंतचा रस्तो कसो हा, त्याची कंडिशन काय आहे ते आपण बघूया, कारण इथपर्यंत तर तुम्ही येतलाच पण तुमका पुढचो रस्तोच जर चांगल्या कंडिशनमध्ये वगैरे नसत किंवा काय असत तर त्याची माहिती पण देऊ हवी ना, तरच आपली पूर्ण ह्यो जो माहितीपूर्ण व्हिडिओ तो कंप्लीट होतलो. तर आता ही छोटी घाटी असा आणि इकडून आता आपण जातलो पडेल कॅन्टीनवर. vijaydurga jetti ते पडेल कॅन्टीन हे अंतर साधारण 14 किलोमीटर असा. आणि आता रस्तो बघूया आपण कसो होतो. तर ही छोटी घाटी असा आणि आता ही जी बोटी असतले तर त्याचे टायमिंग्स वगैरे अजून डिक्लेअर झाले नाहीत, त्याच्यामुळे त्या बोटीच्या फेरींवर पण डिपेंड असतात की किती वाहनं येतली आहेत, त्यासोबत किती जे पूर्ण प्रवासी या ठिकाणाहून प्रवास करणार आहेत. तर तुमका इकडून संपूर्ण प्रवास करूचो लागणार आहे. या रस्त्यानं ऐसा थोडंसं रस्तो जरा खराब असा. नंतर ही जेव्हा घाटी तुम्ही चढान वर येतास तर त्यावेळी इकडून तुमका पूर्ण क्लिअर रस्तो या ठिकाणी मिळता. आपण त्या ठिकाणी इलव विजयदुर्गमध्ये, तर इकडे असा विजयदुर्ग ST stand. मंडळी, ही जी सागरी रो रो सेवा असा तर याच्यामधून एकूण 600 ते 700 प्रवासी असत, ते आपण प्रवास करू शकतात. त्याचसोबत वाहन असतली आहेत ते जवळपास 50 ते 60 वाहना या रोरोच्या बोटीमधून येणार आहेत. मगाशीच आपण याची माहिती घेतली की त्याच्यामध्ये जनरल क्लास, त्याच्यानंतर अपर डेक आणि केबिन अशा तीन प्रकारचे तुमका तिकिटाचे पूर्ण सुविधा असतल्या, ज्या प्रकारे आपण तिकीट काढू शकतो. ऑनलाईन जे बुकिंग असत तर ते देखील पूर्ण होतील. आता सध्या तरी विजयदुर्ग बंदर ज्या ठिकाणी काम लवकर होत अशा ठिकाणी या vijaydurga jettyची म्हणजे त्याने सिलेक्शन केल्याने, पण येत्या काळात आपल्याकडे देवगड, मालवण, वेंगुर्ला या ठिकाणी जे देखील जेटी उभारण्याचं काम सुरू होत आणि भविष्यात ज्या प्रकारे आपण मुंबई गोवा हायवेने प्रवास करतो, कोकण रेल्वे पण आपली झाली, त्याच्यानंतर आता चिपी एअरपोर्टला पण फ्लाईट चालू असत, तसाच आपण या समुद्रमार्गे देखील गावात आपण येऊ शकतो. सगळ्यात सोयीस्कर असा म्हटला जातं की म्हणजे जो सुरक्षित, त्यासोबत इंधन वाचवणारा, आपलो वेळ वाचवणारा मार्ग असा सगळ्यात जलवाहतुकीचो. त्याच्यामुळे जे आपले नितेश राणे मंत्री असत तर ते या संपूर्ण प्रवासावर एकदम पूर्ण फोकस करून असत. येत्या काळात बहुतेक चाकरमानी हे रोरो सेवेने येतले. आता फक्त ही गणेशोत्सवापुरती फक्त ही सेवा असतली, पण त्याच्यानंतर ज्यावेळी आपल्याकडे सर्व बंदरांवर या ठिकाणी इन्फ्रास्ट्रक्चर कंप्लीट होत, चांगले अत्याधुनिक जेटी उभारले जातील, त्यावेळी ही सेवा आहे ती कंटिन्युअस चालू होत. आता बघूया पुढे कसा काय होता. आता सध्या मुंबई गोवा हायवेची तर परिस्थिती सगळ्यांना माहितीच आहे, तरी पण तो देखील ऑलमोस्ट 70% कंप्लीट असा आपलो. विमानसेवेचा तर पूर्ण बोजवारच उडालो हा, कारण पावसाच्या वेळेत तर खूप विमानं रद्द होतात, प्रवाशांका काही वेळा गोव्यात देखील नेला जाता, त्यामुळे त्यांचे पैसे अधिक वेळ देखील खूप वाया जाता. कोकण रेल्वेनं आता जी रोरो सेवेची घोषणा केल्यान त्याच्यामध्ये देखील खूप प्रॉब्लेम्स असतात. म्हणजे तुम्ही एकतर मुंबईवरून ट्रॅफिकमधून कोलाडला यावा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पनवेलपासून कोलाडपर्यंत जो मुख्य रस्तो हा तोच खड्ड्याचो हा, त्यामुळे तिकडेच जास्त ट्रॅफिक आणि वेळ लागता आपल्या चाकरमान्यांका. अधिक त्याच्यानंतर ज्यावेळी तुम्ही कोलाडला गाडी तुमची रोरो सेवेमध्ये ठेवतलास, त्याच्यानंतर मग ती गाडी आपल्या उतरूची असा वेर्णामध्ये, मध्ये रत्नागिरी सिंधुदुर्ग कोणत्याच ठिकाणी या ठिकाणी इन्फ्रास्ट्रक्चर तसा नसल्यामुळे गाडी उतरूचा इकडे गाडी उतरले जाणार नाहीत आणि त्यामुळे ते आपल्या वेर्णा गोवामध्ये उतरूचे लागतले आणि तिकडून परत आपल्या प्रवास करूचो लागतो. तर ही सेवा जी आहे ती रायगड आणि रत्नागिरीसाठी काही उपयोगाची नाही. पण आता ही जी सागरी रोरो सेवा असणार तर त्याचो फायदो रत्नागिरी आणि सिंधुदुर्गवासियांका नक्कीच होतलो. आणि भविष्यात देखील असे संकेत असत की ही जी सेवा असा ही कंटिन्युअसली सुरू राहतली. आता आपण असं रामेश्वर मंदिर, तर या ठिकाणी गिरियाचा जा रामेश्वर मंदिर असं खूप सुंदर असा अगदी कातळात कोरलेला खूप एक नंबर. त्या ठिकाणी देखील तुम्ही भेट देऊ शकतास. आणि आतापर्यंत रस्तो तर आपल्या पूर्ण चांगलाच मिळालेलो असा. आता इथून बघूया पुढे कशी रस्त्याची परिस्थिती आहे ती. कोकणात गणपतीसाठी जे प्रवास करणारे असतात त्यांना पूर्ण ग्रीनरी देखील खूप मस्त अनुभव मिळणार. रेग्युलर जरी तुम्ही या रस्त्याने आलास तरी पण खूप मस्त असा वाटतं, कारण एकदम रस्तो चांगलो असा. हल्लीच माका वाटतं काम झालेला दिसतं या रस्त्याचा. विजयदुर्ग रामेश्वर नंतर आपण इलो आता गिरियेमध्ये. आय गर स्पीड ब्रेकर आहे सर. रस्तो मस्तच आहे, म्हणजे रस्त्याबद्दल काय प्रश्नच नाही ना, खड्डे असत नाही का तसं मेजर प्रॉब्लेम आहे. फक्त काय की जी संपूर्ण विजयदुर्गची ज्या जेटीच्या नंतरची घाटी असा तर तिकडे एक जरा थोडी वळणं असत. आणि आता पुढे या ठिकाणी बघूया थोडीफार वळणं असत आपल्या पडेल कॅन्टीनला जाईपर्यंत. बाकी संपूर्ण कातळ सडो असा, त्यामुळे इकडून तर तुमका प्लेन रस्तो मिळतला मस्त. फक्त आता इकडे मागे एक बाजारपेठ होती गिरिये, त्याच्यानंतर पुन्हा एकदा आपल्या सुसाट रस्तो. इकडे ह्या साईडला वाहतूक वर्दळ खूप कमी असता. अजून एक या रोरो सेवेचं वैशिष्ट्य म्हणजे जे रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग इकडचे चाकरमाने त्यांना खूप फायदो होणारच आहे. कारण रत्नागिरीमध्ये जे उतरतील तर ते खेड, दापोली वगैरे, त्याच्यानंतर या ठिकाणी संपूर्ण ते प्रवास करतील चिपळूण वगैरे. आणि जे आपल्या विजयदुर्ग या ठिकाणी या बंदरावर उतरतील जेटीवर, तर ते जे प्रवासी असतात त्यांना राजापूर या ठिकाणी जवळ असा, कारण विजयदुर्ग बंदर हे अगदी आपल्या रत्नागिरी जिल्ह्याच्या बाउंड्रीवरच असा. त्याच्यानंतर इकडून पण आपण वैभववाडी कणकवली एकदम पूर्ण स्ट्रेट रस्तोन जाऊ शकतो. त्याच्यानंतर आपण देवगड मालवण या ठिकाणी देखील इझिली जाऊ शकतो. साधारण देवगडचं अंतर इकडून एक 25 ते 30 किलोमीटरपर्यंत असताला. कणकवली नाही म्हटलं तरी एक 70 किलोमीटर असत ना रे, 70-80 किलोमीटर कणकवली असताला. आणि रस्तो जर काय पूर्ण ओके असा, त्यामुळे इथून कणकवली आपल्या साधारण 1.5 तासामध्ये आपण पोहोचू शकतो. 2 तास तरी लागतील सॉरी. आणि देवगड इकडून पाऊण तास, 1 तास, 1 तास पण भरपूर, पाऊण तासात आरामात पोचाक होता. गिर्याची ग्रामपंचायत सोडल्यानंतर इकडे थोडीशी वळणं असतात. फक्त इथून येणारे जे चाकरमानी गाडी घेऊन असतले. तर मी प्रत्येक वेळी व्हिडिओमध्ये बोलतो की आपले जे कोकणातले रस्ते असतात ते पूर्ण असे वळणा वळणांचे आणि काही ठिकाणी अरुंद असतात. त्यामुळे चाकरमानी जे गावात येणार आहेत त्यांनी वाहना सावकाश चालवाच आपली, ते मुंबई गोवा हायवे, पुणे बेंगलोर हायवेने येणार आहेत. अधिक इकडून देखील जे पूर्ण प्रवास करणारे प्रवासी असतात त्यांनी देखील वाहना सांभाळून चालवा, कारण एकदम शार्प टर्न असतात, समोरून येणारी गाडी अजिबात कळत नाही. आता समोरचा वळण बघा, अजिबात कळत नाही, एकदम तुम्ही जवळ जाताला तेव्हा तुमका कळतं की समोर एकदम टर्न आतो. तर अशा वळणांका गाडी तुमची सावकाश चालवा. पण सध्याची जी ग्रीनरी असा एक नंबर, म्हणजे भारीच वाटतं वातावरण. विजयदुर्ग बंदरात तर गाडीची संख्या साधारण 60 ते 70 कदाचित असतली जे रोरो बोटीमधून येतली, पण जे 600 ते 700 प्रवासी असणार आहेत त्यांच्यासाठी काय व्यवस्था असा तो पण एक प्रश्न असा. माका वाटतं इकडे रिक्षा वगैरे तर थोडेशीच बघूक मिळाले, काही जण तर पूर्ण प्रायव्हेट गाडी वगैरे आपली बुक करतात, तर आता बघूचा लागत, किंवा ST बसेसचो काय पर्याय उपलब्ध करून देतातच, तर त्यासाठीची देखील जी व्यवस्था असतेल्या त्याच्यावर पण लक्ष ठेवचो लागतो आपल्याक. पण ज्यावेळी या ठिकाणी ऑनलाईन तिकिटा उपलब्ध होतील, म्हणजे 15 ऑगस्ट नंतरच ही सगळी परिस्थिती आपल्याक क्लिअर होणार. <clears throat> त्याच्यानंतरच तिकीट बुकिंग ओपन होतली, तिकीट दर एकदम फायनल ते आपल्याक कळतले, टाइम कळतले, वेळ कळतली. त्याचसोबत त्याच्यानंतर जे प्रवासी इथून पुढच्या आपल्या गावासाठी प्रवास करणार आहेत त्यांच्यासाठी काय ST बसेसची वगैरे व्यवस्था होता की नाही त्या देखील आपल्याक बघूचा लागतला. बुरशी गावामध्ये इलो, इकडे असा पेशवेकालीन रिद्धी सिद्धी मंदिर. अरे कसले शार्प टर्न आहेत बघा एकदम. तर अजून एक महत्त्वाची माहिती, आता या रोरो सेवेसाठी जे प्रवासी येणार आहेत त्यांका ST वाहतूक वगैरे उपलब्ध होता की काय कल्पना नाही तेवढी, प्रायव्हेट तर असतीलच. पण जर तुमका इकडून प्रवास करूचा असा समजा तुमच्या गावाकडे वेंगुर्ला, मालवण, कणकवली, वैभववाडी, राजापूर वगैरे, तर त्यासाठी तुम्ही आमच्याकडे वाहतूकसाठी गाडी देखील असत, तर ते तुम्ही बुकिंग करू शकता. तर मी स्क्रीनवर त्यांचे नंबर देत आहे, म्हणजे जे आपले प्रवासी येणार त्यांका कोणताही त्रास होता नाही, म्हणजे ते या ठिकाणी उतरल्यानंतर लगेच त्यांका वाहनाची सोय होऊ शकता. आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये खंय पण तुमका त्या ठिकाणी तुमच्या गावाकडे सोडू शकतात. तर मी नंबर देत आहे, तर त्या नंबरवर कॉल करा. ज्यावेळी ही सेवा चालू होईल तर तेव्हा ही व्हिडिओ देखील शेअर करा, आता पण शेअर करा, कारण ही भविष्यातली खूप मोठी म्हणजे जी आपला ट्रान्सपोर्टचं जे आपण ह्या बोलतो म्हणजे वाहतुकीचं एक टप्पो बोलतो, खूप मोठं असं टप्पो होता असा. कारण पहिली वाहतूक ही जलवाहतूक सुरू झालेली, त्याच्यानंतर रस्ते, त्याच्यानंतर रेल्वे आणि त्याच्यानंतर जे आपण हवाई वाहतूक तर असो संपूर्ण टप्पो आपण कोकणवासियांनी बघितलो हा. त्यामुळे त्याबद्दल एक मैलाचो दगडच असतो की कारण पुन्हा ह्या जलवाहतुकीकडे वळले आहेत संपूर्ण सर्वजण. आणि जे आपले नितेश राणे मंत्री असत त्यांनी तर ती पूर्ण दूरदृष्टी ठेवूनच ह्यो विचार केल्याने असा ही सर्व जे जेटी असत आपली बंदरं असत ती डेव्हलप करूचो. त्यामुळे हे भविष्यातली संधी असत. तर त्यामुळे आपण पुरळ गावात इलो काय? हो, पुरळ पुरळ अकडनाच पुरळ ना. तर हां, तर त्यामुळे या ठिकाणी खूप मोठी आपल्या वाहतुकीक चालना मिळणार आहे.
आतमध्ये.
पटेल कॅन्टीनचा जर सर्कल असा तर इकडून तुम्ही जर स्ट्रेट गेलास तर डायरेक्ट आपल्या एक तरळे मार्गे आपण मुंबई गोवा हायवे जॉईन होऊ शकतो आणि तिकडून आपण वैभववाडी, कणकवली, कुडाळ, सावंतवाडी जाऊ शकतो. त्याच्यानंतर इकडून पुढे गेल्यानंतर एक डाव्या बाजूक जाऊचो रस्तो असा, तर त्या ठिकाणाहून आपण राजापूर वगैरे सौंदाळे जाऊ शकतो त्या ठिकाणी. आणि आता आपण इकडे सर्कल मारून चाललो देवगड. तर जे मालवण, वेंगुर्ला, देवगड जाणारे जे प्रवासी असणार आहेत तर ते इकडून उजव्या साईडला सर्कल मारून आपापल्या गावात जाऊ शकतात. तर हे पूर्ण या ठिकाणचो सेंटर पॉईंट असा, तिकडून पूर्ण जे आपल्या जिल्ह्यामध्ये जाणारे रस्ते आहेत ते डिवाइड होणार आहेत. या व्हिडिओमध्ये आपण जी सागरी रो रो सेवा असा त्याच्याबद्दलची माहिती घेतली, काम कुठपर्यंत येईल त्याची माहिती घेतली, त्याचे दर वगैरे संपूर्ण माहिती घेतली. तर असेच व्हिडिओ म्हणजे या अपडेटचे आपण तुमच्यासाठी पुढे घेऊन येत राहतलो. त्यासाठी आपला Suvarna Kokan vlog YouTube channel subscribe करा. कारण आता फक्त पायलिंगचं काम चालू असा, त्याच्यानंतर कॉन्क्रीटचे प्रेकास्ट मेंबर त्याच्यानंतर ते फिक्स करणार आहेत, नंतर ॲक्च्युअली जेटीचं काम सुरुवात होईल आणि 15 ऑगस्टला त्याची चाचणी होणार आहे. तर बघूया आपल्या 15 ऑगस्टला जर वेळ मिळालो तर आपण त्या ठिकाणी नक्की जाऊन तो तुमका देखील अपडेट देऊ. तर भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तर असेच आपण कोकणातले माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असतो. ह्याच्या पुढे देखील असे व्हिडिओ बघूचे असतील तर तुमका तर आपला Suvarna Kokan vlog YouTube channel subscribe करा. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.